राम राम, नमस्कार. आता बघा, ह्या आपल्या तुमच्या लाडक्या राणीला काही गवत पण नाही, काय नाही. 3 दिवस झालं राणीला अजिबात गवत नाही. आता मागाशी मी जाऊन गवत आणायचं ठरवलं, तोपर्यंत मला भरपूर ताप आला आणि ताप आल्यामुळं मला अजिबात काही समजना उमजना, चक्कर आल्यासारखे झाले, डोळ्यावर झाक यायला लागले आणि सर्दी भरभरून आले. तुमच्या राणीला, लाडक्या राणीला तुमच्या 3 मंथ चालू झालेला आहे आणि लवकरच ती एक छान बेबी देईल आणि सगळ्यांना आनंदच आनंद होणार आहे बेबी आल्यानंतर. राणे लक्ष देत नाही बरं का.
निशे.
राणे.
निशे, फेसबुक कुठं आहे?
आज मला बोलू वाटणार, नरड नरड दुखायला लागले, घसा.
अगं, तू लाईव्हला आहे काय?
नाही ग, लाईव्ह नाही, व्हिडिओ बनवते, ब्लॉग. पण ते ना माझा अजून घसा दुखायला लागला, त्याच्यामुळं मला काय करू पण वाटेना. बोलायला, असं बोलायला गेलं ना जाम घसा दुखतोय.
सोने, एकटं एकटं खायचं नसतंय.
तुम्हाला काय वाटतं, राणीला आपल्या 3 दिवस झालं गवत आहे का नाही? कमेंटमध्ये सांगा, राणीसाठी गवत असेल का नसेल.
अरे खा. काय पाणीपुरी?
चला, सकाळ बघू आता दुसरा व्हिडिओ. प्लीज आता एवढ्यावरती सपोर्ट करा मला.
खा खा.
बोलू वाटे नाही, मला त्रास व्हायला लागलाय घसा दुखायचा.
खा. खा.
सध्या तर बाय बाय.
अरे खा, चेष्टा केलती, चेष्टा केलती.
Please bye.